आणि म्हणून ही लढाई जी झालेली आहे ही आपल्या मुंबईच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे, या महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे. आपण आता विचार करायचा आहे की जी भाजपा मुंबईला संपवायचा प्रयत्न करते, जी भाजपा महाराष्ट्रद्रोही आहे, महाराष्ट्र विरोधी आहे, त्या भाजपाला तुम्ही मतदान करणार आहात का? जी भाजपा ज्यांचे उमेदवार आणि इथे आमदार असलेले खोटं बोलतात तुमच्याशी, त्यांना तुम्ही मतदान करणार का? आज तुम्ही ज्यांना मतदान करणार आहात, आपण ही शपथ घेतली पाहिजे, हे आपण खरोखर ठरवलं पाहिजे की जो उमेदवार आपण निवडून देऊ तो महाराष्ट्र हिताचाच असला पाहिजे, मुंबई हिताचाच असला पाहिजे. हे आज वचन आपण घेतलं पाहिजे, हे ठरवलं पाहिजे आपण. आणि म्हणून इथून पुढे निघत असताना मी आपल्याला एकच विचारतोय, तुम्ही निवडणार तो उमेदवार, त्याचं नाव काय? उमेदवाराचं नाव काय? भावी खासदाराचं नाव काय? भावी खासदाराचं नाव काय? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? पक्का आपण महाराष्ट्र हितासाठी लढायचं आणि जिंकायचं म्हणजे जिंकायचंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.